मला आहे त्या परिस्थितीमध्ये मुक्त राहायचंय, शांत राहायचंय म्हणजे काय, तर त्याचं अगदी सोपं साधं पण वाटलं तर अवघडसुद्धा असं एक उत्तर आहे. ते म्हणजे कला शिकून घ्यायची आहे. काय कला आहे ती? आपल्या न संपणाऱ्या अनंत इच्छा ज्या आहेत त्या इच्छांचा विचार सतत करणं हे थांबवणं आणि झालेल्या ज्या घटना आहेत जीवनातल्या, भूतकाळातल्या, त्याचा अपराधभाव जो आपण मनामध्ये सतत धरून बसलोय की पूर्वी माझ्याकडून चुकलं, मी असं नको होतं करायला, माझ्याकडून असं का झालं किंवा यांनी माझ्यावर असं का केलं, हा अपराधभाव आहे. त्या अपराधभावाला कुठंतरी पूर्णता देऊन थांबवायचं आहे. आणि काय, हा चाललेला जो वर्तमान काळ आहे, सद्यस्थिती आहे, या सद्यस्थितीमध्ये जे काही आपण करणार आहे दिवसभरातलं काम ते बेस्ट करायचंय, पण ते तटस्थपणे पाहण्याची कला आहे की हे मस्त चाललंय, घटना समोर येत आहेत आणि आपण बेस्ट काम करतोय, that's it. हे जर करायला जमलं, भविष्यातल्या अनंत इच्छांना कुठंतरी थांबवायचंय, भूतकाळातल्या अपराधबोध जो आहे त्या अपराधबोधाला कुठेतरी सोडून देऊया, कुठल्याही माध्यमातून क्षमा मागू, विचाराला कट करू, डिलीट करू, काही करू, पण त्याला सोडून देणं आणि हा जो वर्तमान आहे चाललेला तटस्थपणे हे सुंदर जीवन आपण जगतो आहोत हे साक्षी भावानं तटस्थ पाहणं ही कला जमली तर जीवन मस्त जगता येतं, पण टेन्शन नाही राहत. मग करायला काय हरकत आहे.